संयुक्त राष्ट्र सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी काल राज्यपाल रमेश बैस यांची राजभवन इथं भेट घेतली. यावेळी संयुक्त राष्ट्रसंघाच्या भारताच्या प्रतिनिधी रुचिरा कंबोज उपस्थित होत्या. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सध्या असलेले स्थायी सदस्यत्व आधुनिक जगाचं पुरेसं प्रातिनिधिक नाही याबाबत सहमती दर्शवली. 140 कोटी लोकसंख्या असलेल्या भारताला सुरक्षा परिषदेचं सदस्यत्व नसणं त्या न्यायसंगत वाटत नाही, असं डेनिस फ्रान्सिस यांनी यावेळी सांगितलं. भारत हा संयुक्त राष्ट्राचा विश्वसनीय भागीदार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या पीस किपिंग मिशनमध्ये भारताचं योगदान सर्वात मोठं असून त्यामध्ये महिला शांतिरक्षकांचं चमू असल्याचं त्यांनी सांगितलं. जगात शांती नांदावी या दृष्टीने भारताची भूमिका ही सर्वात महत्वाची आहे, असंही त्या म्हणाल्या. भारत जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्याकडे वाटचाल करत असून संयुक्त राष्ट्र सुधारणेच्या विषयावर भारताच्या भूमिकेला अध्यक्ष या नात्याने पाठिंबा द्यावा अशी आशा राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली.